शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. कपाशीच्या सगळीकडे त्यामध्ये चांगल्या प्रकारामध्ये लागवडी वगैरे झालेल्या आहे आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं जे काही कापूस पीक आहे हे त्यामध्ये उगवून आलेलं आहे. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स अशा येत होत्या की आमचं कापूस पीक उगवून आलेलं आहे, आम्हाला आता पहिल्या फवारणीचं त्यामध्ये नियोजन करायचं आहे. तर पहिली फवारणी घेत असताना नेमकी आम्ही कोणती घेतली गेली पाहिजे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. कापूस पिकासाठी पहिली फवारणी घेत असताना नेमकी कोणती घ्यायची आहे आणि त्यात सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचा कापूस हा त्यामध्ये लाल पडत आहे किंवा त्यामध्ये पिवळा पडत आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी एक वेगळं मी कॉम्बिनेशन सांगणार आहे. जर तुमचं पण कापूस लाल पडत असेल, पिवळा पडत असेल, तसेच तुम्हाला कपाशीची जोमदार वाढ करायची असेल आणि फुटव्यांची संख्या वाढवायची असेल तर मी ज्या काही तुम्हाला फवारणी सांगणार आहे ती फवारणी आवश्यकतेमध्ये घ्या. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो, कपाशीला पहिली फवारणी घेत असताना सगळ्यात पहिली गोष्ट की आपण केव्हा घ्यायची आहे. ज्यावेळेस आपलं कापूस पीक साधारणपणे 20 ते 25 दिवसांचं होईल त्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. त्याच्यात जास्त लवकरही घ्यायची नाही आणि आपल्याला उशीरही करायची नाही. पण तुमचा कापूस पीक समजा अजून 20 ते 25 दिवस झालेले नाही आणि तुमचा कापूस पीक आत्ताशी 10 ते 15 दिवसात झालेला आहे आणि कपाशीची म्हणावी तशी वाढ होत नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही फवारणी न घेता एखादी ड्रिंचिंग करा, खोडाजवळ औषधं सोडा, जेणेकरून तिचा चांगला फायदा होईल. फवारणीपेक्षा ड्रिंचिंग कधी पण आपल्याला फायद्याची ठरत असते. आता ड्रिंचिंग कोणती करायची त्याच्यावरती मी एक अलग व्हिडिओ नक्की बनवेल. आता आपण फक्त फवारणीबद्दल जाणून घेणार आहोत. त्या कपाशीला फवारणी घेत असताना आपल्याला दोन ते मुद्दे लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला फवारणीचं व्यवस्थापन करायचं आहे. एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्या कपाशीची वाढ कशी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या कपाशी पिकामध्ये हिरवेपणा कसा वाढेल, कारण क्लोरोफिलची मात्रा जर वाढलेली असेल तर अन्न निर्मिती जास्त प्रमाणामध्ये होईल आणि ऑटोमॅटिक कपाशीची वाढ चांगली होईल आणि फुटवा वाढायला मदत होईल. याच्यासाठी हिरवेपणा असणं अत्यंत गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की जे काही रस शोषणारे कीटक असेल, थ्रिप्स असेल, मवा असेल, तुडतुडे असेल, यांच्यावरती नियंत्रण आपल्याला कशा प्रकारे मिळवता येईल आणि जर पाऊस वगैरे चालू असेल तर अशा वेळेस बुरशीजन्य रोग, या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आपल्याला फवारणीचं व्यवस्थापन करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना कपाशीचा जास्तीत जास्त फुटवा करायची आहे आणि वाढ करायची आहे आणि हिरवेपणा वाढवायचा आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी हे पहिलं कॉम्बिनेशन असणार आहे. तर त्या शेतकऱ्यांनी वापरत असताना त्यामध्ये ह्युमिक जेल आणि चॅलेंजर ह्या दोन औषधांचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, चॅलेंजर हे औषध फुटव्यासाठी अतिशय चांगलं आहे. जर तुम्ही एकदा याचा जर वापर केलेला असेल तर भरपूर प्रमाणामध्ये फुटवे वाढले जातात. जर तुमचं बजेट जर थोडंसं जास्त असेल तर अशा वेळेस चॅलेंजर एकदा तरी तुम्ही वापरून पहा, कारण याच्यामध्ये ऑक्झिन, सायटोकायनिन, त्यानंतर 16 प्रकारचे वेगवेगळे ॲमिनो ॲसिड्स आहे. याच्यामुळे काय होत असतं की तुमच्या सोयाबीन जे आपलं कापूस पीक आहे त्याचा निश्चित जास्त प्रमाणामध्ये फुटवा होत असतो. आणि कधी पण आपलं जे कोणतं पीक असतं सुरुवातीला जास्तीत जास्त फुटवा होणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला स्पेशल करून नुसता फुटवा वाढवायचा असेल तर चॅलेंजर वापरा. ह्युमिक जेल, चॅलेंजर हे दोन्ही एकत्र जर मारायला असेल तर फुटवाही वाढतो, हिरवेपणाही वाढतो आणि एकंदरीत सगळ्याच गोष्टींची चांगल्या प्रकारे वाढ वगैरे झालेली दिसून येत असते. ह्युमिक जेल वापरत असताना 30 ग्रॅम वापरायचा आहे, चॅलेंजर वापरत असताना 5 ml वापरायचा आहे. बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी तुम्ही स्वस्तात साप बुरशीनाशकाचा वापर केला तरी पण चालेल, जास्त महागडं काही बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही. खूपच जर तुम्हाला वाटत असेल की जास्त कंटिन्यू पाऊस चालू आहे 5-6 दिवस तर अशा वेळेस एखाद्या शेतकऱ्यांनी रोकोचा वापर करा. पण जिकडे कमी पाऊस आहे फक्त एक आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर बुरशीनाशक वापरायचं असेल तर अशा वेळेस साप वापरा. साप वापरत असताना 30 ग्रॅम वापरा.
आणि जे रस शोषणारे कीटक आहे, सकिंग पेस्ट त्याला आपण बोलत असतो, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला मीडिया, जे धानुका कंपनीचं मीडिया येतं किंवा कॉन्फिडर, हे वापरत असताना 10 ml वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पहिल्या फवारणीमध्ये महागडं कीटकनाशक बिलकुल वापरायचं नाही. अनेक शेतकरी सगळ्यात मोठी चूक करत असतात, पहिल्याच फवारणीला उलाला मारता, पेगासस मारता आणि मग नंतर स्वस्तातले औषधं जर मारले तर त्याचे आपल्याला रिझल्ट येत नाही. कारण एक झाडाला आपल्या महागड्या औषधांची हाय मॉलिक्युलची त्यामध्ये एक हे होऊन जाते, सवय होऊन जाते आणि नंतर स्वस्तातले मॉलिक्युल जर आपण मारलेले असेल तर आपल्याला रिझल्ट येत नाही. कधी पण औषधं वापरत असताना आधी कमी लेवलचे मारायचे, नंतर त्याच्या पुढची लेवल मारायची, नंतर लेवल हाय हाय करत जायचं. जर तुम्ही सुरुवातीला जर खूप स्ट्रॉंग औषध मारलेलं असेल तर नंतर आपण लो औषध जर मारलं तर त्याचे आपल्याला रिझल्ट मिळत नाही. ही गोष्ट आवश्यक लक्षात घ्या. पहिल्या फवारणीला उलाला, पेगासस एवढं भारीतलं मारण्याची गरज नाही, स्वस्तात मस्त औषध मारा. पहिल्या फवारणीला मारत असताना मीडिया मारा, धानुकाचं स्वस्त मिळतं, किंवा कॉन्फिडर मारा, सेम कंटेंट असलेलं त्यामध्ये बाहेरमध्ये येतं कॉन्फिडर, ते थोडंसं महाग जातं. दोन्हीपैकी कोणतंही घेऊ शकता, दोन्हीमध्ये एकच घटक आहे, ते 10 ml घ्यायचं. ही एक तर तुम्ही पहिली फवारणी घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, अजून एक दुसरं एक कॉम्बिनेशन सांगतो, जसं की एखाद्या शेतकऱ्याचा कापूस त्यामध्ये लाल पडतोय, पिवळा पडतोय, पानांचा नवीन शेंडा त्यामध्ये निघत नाही आहे, तर अशा वेळेस हे दुसरं कॉम्बिनेशन त्या शेतकऱ्यांसाठी असणार आहे. तर त्यांनी वापरत असताना बायोविटा एक्स वापरायचा आहे, त्याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट त्यामध्ये कंटेंट आहे. याच्यामुळे जर तुमच्या कपाशीची वाढ होत नसेल तर वाढ स्पेशल होण्यासाठी त्यामध्ये फायदा करेल. बायोविटा एक्स वापरत असताना 30 ml घ्यायचा आहे 15 लिटरच्या पंपासाठी. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला यारा कंपनीचं त्यामध्ये झिंक ट्रॅक घ्यायचा आहे किंवा त्यामध्ये FMCचं झिनेट्रापंग नावाने येतं, त्याच्यामध्ये झिंक ऑक्साईड फॉर्ममध्ये 39% त्यामध्ये येत असतो. याचा त्यामध्ये तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये वापर करा, जेणेकरून जो आलेला पिवळेपणा वगैरे असेल, लालपणा आलेला असेल तो जायला मदत होईल. ते घेत असताना आपल्याला 20 ml घ्यायचं आहे. या कॉम्बिनेशनमध्ये बुरशीनाशक घेत असताना सेम तुम्ही साफ बुरशीनाशक घ्या किंवा त्यामध्ये रोकोचा वापर करा. आणि कीटकनाशकाचा वापर करत असताना जर थ्रिप्स, मावा, तुडतुडे जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर अशा वेळेस डेसिज 100 अतिशय चांगलं त्यामध्ये मॉलिक्यूल असलेलं हे कीटकनाशक आहे, डेसिज 100 त्यामध्ये वापरायचं आहे. त्यामध्ये डेल्टा मेथ्रिन घटक येतो, हे वापरत असताना त्यामध्ये 15 ml वापरायचं आहे. ह्या औषधांची तुम्ही मिक्स करून ही सुद्धा पहिली फवारणी घेऊ शकता. एकतर सांगितलेलं सुरुवातीचं कॉम्बिनेशन वापरा किंवा नंतरचं सांगितलेलं कॉम्बिनेशन वापरा. ज्या शेतकऱ्यांना जास्त प्रमाणामध्ये फुटवा पाहिजे, वाढ वगैरे पाहिजे, त्यांनी पहिल्या कॉम्बिनेशनचा वापर करा. ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीची वाढच होत नाहीये, पिवळेपणा आलेला आहे, कुठेतरी त्यामध्ये ट्रेस जाणवत आहे आणि थ्रिप्स मावा जास्त आहे, तर अशा वेळेस दुसऱ्या कॉम्बिनेशनचा वापर करा. निश्चित दोन्ही कॉम्बिनेशन तुम्हाला चांगले रिझल्ट देतील. फक्त थोडेसे पैसे तुमचे पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये वाढलेले दिसेल, पण रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगले पाहायला मिळतील. कारण पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये मी कीटकनाशक, बुरशीनाशक स्वस्तातलं सांगितलं आहे, जेणेकरून एकंदरीत तुमचा जास्त खर्चही होणार नाही, कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं व्यवस्थापन या फवारणीमुळे झालेलं दिसून येईल. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कपाशीमध्ये या व्यतिरिक्त अजून काही समस्या असेल तर खाली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.